नमस्कार आपण पाहत आहे भांडा फोर्ड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे आमदार यड्रावकर आमदार डॉक्टर माने यांना निवेदन पावसाळी अधिवेशनात चर्मकार समाजातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी शिष्टमंडळातर्फे निवेदन माजी मंत्री व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव खोलाप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय चर्मकार महासंघ कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीनं शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व हातकलंगले मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांना निवेदन देण्यात आलं या शिष्टमंडळात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे नागेश शेजाळी रामदास भंडारी डॉक्टर दगडू माने अर्जुन धुमाळ संजय जाधव आनंद कमलाकर ऋषिकेत जाधव राहुल भोसले सचिन कमलाकर गणपती माने अशोक माने दिलीप माने आरती धुमाळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी श्री संत रोहिदास चर्मोद्योग महामंडळासाठी कायमस्वरूपी कार्यकारी संचालकांची नियुक्ती करावी महामंडळाला भरीव निधी मिळावा परदेशी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सवलतीचा लाभ मिळावा यासह चर्मकार समाजातील विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सध्याच्या पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून चर्मकार समाजाला न्याय द्यावा अशी मागणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या शिष्टमंडळाने केली त्यानंतर आमदार डॉक्टर अशोकराव माने व आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील अडरावकर यांनी निवेदन स्वीकारून सांगितलं की महाराष्ट्र शासन लोकहिताचा विचार करून निर्णय घेत चर्मकार समाजाच्या मागण्यांबाबत खास लक्ष घालून संत रोहिदा चर्मोद्योग महामंडळाच्या कामकाजाला गती देण्यासाठी प्रयत्नशील राहू Así a ni